नमस्कार, Pinki's kitchen रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत bhendichi bhaji. bhendichi bhaji चिकट होते, त्यामुळे बरेच जण ती खाण्याचे टाळतात. तुम्ही जर या पद्धतीने bhendichi bhaji बनवली तर ती अजिबात चिकट होणार नाही आणि न खाणारा देखील bhendichi bhaji आवडीने खाईल. अर्धा किलो bhendi स्वच्छ पाण्याने धुवून कोरडी करून घ्यायची आहे. त्यानंतर चार ते पाच हिरव्या मिरच्या, लसूण, फोडणीसाठी जिरे मोहरे, हळद आणि एक टोमॅटो. bhendi व टोमॅटो चिरून घ्यायचे आहे. त्यानंतर हिरवी मिरची व लसूणची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे पहा, मी जादूने सर्व करून घेतलेलं आहे. तुम्हाला येते का हो अशी जादू? नक्कीच कमेंट करून सांगा. चला आता भाजीला फोडणी देऊन घेऊयात. एक पळी तेल मी कढईमध्ये घातलेले आहे. तेल चांगले तापले की त्यामध्ये जिरी मोहरी घालायची आहे. जिरी मोहरी तडतडली की यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो जोपर्यंत मऊ होत नाही तोपर्यंत त्याला असं हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली डागणार नाही. हे पहा, आता टोमॅटो आपला मऊ पडत आलेला आहे. टोमॅटो मऊ पडायला एक ते पाच मिनटं तरी लागतात. हे पहा, अशा प्रकारे टोमॅटो मऊ झाला की लगेच हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट केलेली घालायची आहे. पेस्ट जास्त बारीक पण करायची नाही आणि जास्त मोठी पण ठेवायची नाही. हिरवी मिरची लसूणची पेस्ट ही देखील तेलात चांगली परतून घ्यायची आहे. हिरव्या मिरचीची पेस्ट चांगली परतून झाली की आपण लगेचच bhendi घालणार आहोत. bhendi आधी स्वच्छ धुवून ती कोरडी करून घ्यायची आहे व त्यानंतर चिरायची आहे. असं केल्यामुळे भेंडीला चिकटपणा येत नाही. bhendi जर आधी चिरली आणि नंतर ती धुतली तर लालकट अशी होते, त्यामुळे ती आधी धुवायची आणि नंतरच चिरायची. आता ही तेलात चांगली परतून घ्यायची आहे आणि आपण या भाजीला अजिबात पाणी वापरणार नाही. bhendi चांगली खालीवर करून घ्यायची आहे, जेणेकरून आपण जो सर्व मसाला भाजला होता तो सर्व भेंडीला व्यवस्थित लागेल व त्यानंतर एक पाच मिनिटासाठी आपण झाकून ठेवणार आहोत. चार ते पाच मिनिटानंतर आपण झाकण काढून bhendi एकदा हलवून घेणार आहोत व यामध्ये हळद घालणार आहोत. आपण साधारण एक ते दीड चमचा हळद भेंडीमध्ये घालणार आहोत. भेंडीमध्ये हळद टाकल्यानंतर भे व्यवस्थित bhendi हलवून घ्यायची आहे, म्हणजे हळद सर्व भेंडीला व्यवस्थित लागेल. जर हळद एकाच जागेला राहिली तर ती कडवट लागू शकते, त्यामुळे हळद टाकल्यानंतर व्यवस्थित काळजीने हलवायचे आहे. आपण भेंडीमध्ये पाणी घालणार नाही, त्यामुळे व्यवस्थित bhendi हलवत हलवतच शिजवायची आहे, नाहीतर bhendi खाली डागण्याची शक्यता आहे. हे पहा, सतत bhendi अशी हलवायची आहे. चार पाच मिनिटे bhendi अशी परतल्यानंतर आपण आणखी पाच मिनिटे bhendi झाकून ठेवणार आहोत, म्हणजे bhendi चांगली वाफवली जाईल व कच्ची राहणार नाही. पाच मिनिटं झाल्यानंतर bhendi एकदा झाकण काढून परत हलवून घ्यायची आहे व त्यानंतर परत एकदा झाकण ठेवायचे आहे.
असे तीन ते चार वेळा करून घ्यायचे आहे. भेंडी चांगली वाफवली की त्यामध्ये आपण चार चमचे कूट घालून घेणार आहोत. हे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट आहे. कूट घातल्यानंतर असे आणखी एकदा हलवून परत एक पाच मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत, म्हणजे भेंडी व कूट व्यवस्थित मिक्स होईल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. तुम्हाला जर व्हिडिओमध्ये काही वाटले तर कमेंट करून नक्कीच सांगा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच असेच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत येतील. हे पहा, भेंडी झालेली आहे आणि अजिबात चिकट झालेली नाही. भेंडी किती मोकळी झालेली आहे तुम्ही पाहू शकताय. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.